Hi friends, welcome back to Fashion and Style. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास 916 हॉलमार्क गोल्डमध्ये बनवलेल्या नवनवीन फॅन्सी आणि स्टायलिश झुमका कानातल्यांच्या डिझाईन्स घेऊन आले आहे. तुम्हाला ट्रेडिशनल, मॉडर्न आणि फॅन्सी अशा विविध प्रकारच्या झुमका डिझाईन्स पाहायला मिळतील. या व्हिडिओमध्ये दाखवलेले सर्व झुमका कानातले 3 ते 20 ग्रॅम वजनामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या बजेटनुसार आणि आवडीनुसार योग्य पर्याय निवडू शकता. तुम्हाला ट्रेडिशनल डिझाईन्स आवडत असतील तर मॉडर्न टच असलेले झुमकेसुद्धा तुम्ही मिळवू शकता. या झुमक्यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे ते वेगवेगळ्या प्रकारांमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला नाजूक झुमके हवे असतील किंवा हेवी डिझाईन्समध्ये झुमके हवे असतील तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व पर्याय मिळतील. सध्या टेम्पल झुमका खूपच ट्रेंडमध्ये आहे. हे झुमके कलरफुल स्टोन आणि आकर्षक डिझाईन्समध्ये येतात. नाजूक आणि हेवी अशा सर्व प्रकारच्या झुमका डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. या झुमक्यांना तरुणींनी खूप पसंती दिली आहे, कारण हे साडी, ड्रेस आणि एथनिक आउटफिटसोबत परफेक्ट मॅच होतात. जर तुम्हाला ट्रेडिशनल आणि फॅन्सी झुमका घालायचा असेल तर तुम्ही या प्रकारांमध्ये निवड करू शकता. यामध्ये तुम्हाला सिंगल, डबल आणि ट्रिपल लेअर डिझाईन्स पाहायला मिळतील. हे झुमके लुकला एक खास स्टायलिश टच देतात आणि कोणत्याही प्रसंगांसाठी योग्य ठरतात. हे झुमके कोणत्याही ड्रेससोबत घालता येतात आणि ट्रेंडी दिसतात. सध्या या प्रकारचे झुमके खूपच लोकप्रिय आहेत आणि मॉडर्न लुकसाठी खास पसंत केले जातात. हे झुमके साध्या साडीवर सुद्धा उठून दिसतात आणि संपूर्ण लुक आकर्षक बनवतात. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या खास लुकसाठी किंवा खास प्रसंगांसाठी झुमका निवडत असाल तर तुम्ही हे डिझाईन्स नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला यातील कोणताही डिझाईन आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या सोनाराला दाखवून सेम डिझाईन बनवून घ्या. नवीन झुमका बनवण्याचा विचार करत असाल तर जुन्या त्याच त्याच डिझाईन्स बनवण्याऐवजी लेटेस्ट आणि ट्रेंडी डिझाईन्स निवडा. नवीन फॅशन ट्रेंडनुसार वेगवेगळ्या प्रकारचे झुमके बाजारात आले आहेत, जे तुमच्या स्टाईलला नवा टच देतील. तुम्हाला तुमच्या पेहरावानुसार योग्य झुमका निवडता यावा यासाठी या व्हिडिओमध्ये विविध पर्याय दाखवले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार योग्य झुमका निवडून घ्या आणि तुमच्या फॅशनला नवा लुक द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.